गॅसवर मी पॅन ठेवला आहे, नाश्त्यासाठी पदार्थ बनवते बघा मी. गॅसवर पॅन ठेवला, एक वाटी त्याच्यात पाणी टाकते, आणखीन एक वाटी टाकते. बघा दोन वाटी पाणी टाकले. त्यामध्ये बघा हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि जिरं घेतले ते घालते आणि चवीपुरतं मीठ घालते आणि पाण्याला उकळी येऊ देते. दोन मी केळी घेतली, त्याची साल काढून घेते बघा अशी. अशी साल काढून घेतली आणि किसणीवर आता किसून घेते. अशी मी केळी किसून घेतली बघा. आता यात घालते मी आणि मिक्स करून घेते. हे बघा दोन मिनटं झालेत. आता त्याच वाटीने मी एक वाटी रवा घेतला, पाणी टाकलं ना दोन वाट्या, त्याच वाटीने एक वाटी रवा घेतला आणि तो मिक्स करून घेते. असं गोळा करून घेतला आहे बघा. आता मी ताटात काढून घेते. हे बघा मी ताटात ओतून घेतले, आता ते थंड होऊ देते. हाताला मी तेल लावले बघा. आणि आता थोडं कोमटच आहे हे, कोमट असतानाच असं करायचं. असं शेप देऊ शकता तुम्ही, असं गोल करू शकता किंवा मग असा लांबट शेप देऊ शकता. हे बघा असं मी असंच करून घेते, लांबट सिलेंडर टाईप. हे बघा मी अशी सगळं करून घेतलेत. आता मी गॅसवर कढई ठेवली, त्यात तेल टाकलं आहे आणि आता हे फ्राय करून घेते बघा. मी तेलात सोडलं तेव्हा गॅसची फ्लेम फास्ट होती. आता मी गॅसची फ्लेम लो केली म्हणजे आतमधून चांगले शिजतील. अगोदर शिजलेलेच आहे रवा, पण तरी पण असं गोल्डन कलर आला. आता मी काढून घेते बघा. आणि बाकीचे पण असेच करून घेते, तर फ्राय करून घेते. असं मी कच्च्या केळीचा नाश्ता बनवला आहे बघा. आता मी तुम्हाला हे करून दाखवते बघा कसा कुरकुरीत होतो आणि आतून बघा किती सॉफ्ट, वरतून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.